आता आपल्याला तुम्ही आता बघितलं असेल की सॉईल टेस्टिंगचं काम चालू आहे महामेट्रोचं. त्यानंतर टेंडर लागेल आणि या स्वारगेट ते कात्रज 5.4 म्हणजे जवळपास 4.5 किलोमीटरचा महामेट्रोचा हा मार्ग होणार आहे आणि त्यामध्ये 3 मेट्रो स्टेशन होणार आहेत आणि ही मेट्रो अंडरग्राऊंड जाणार आहे. म्हणजे हीच मेट्रोचं काम चालू असताना नागरिकांना आजूबाजूच्या काही त्रास होणार नाही अशा पद्धतीचा मेट्रोचं काम सुरू झालं आहे. सातत्यानं जी नागरिकांची मागणी होती स्वारगेट ते कात्रज मेट्रो व्हावी अशी अपेक्षा होती, त्या महामेट्रोचं काम आता सुरू झालं आहे आणि आम्ही तो पाठपुरावा केला आणि आमच्या पाठपुराव्याला आता यश येताना दिसतंय.
येणाऱ्या काळामध्ये जे देवेंद्रजींचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
उद्या आमच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची महाबैठक आहे. या बैठकीला आमच्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह येणार आहेत आणि ही बैठक बालेवाडी येथे मोठ्या हॉलमध्ये होणार आहे. त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्राचे मंत्री नितीनजी गडकरी आणि केंद्रीय मंत्री आमच्या मुरली अण्णा मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील असे सर्व प्रदेशाचे मंत्री आणि केंद्राचे मंत्री याला उपस्थित राहणार आहेत. आणि आज उद्या ही बैठक होणार आहे आणि परवा दिवशी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस असल्यानं उद्या गुरुपौर्णिमा पण आहे. आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आमच्या गुरूंचं दर्शनही होणार आहे आणि उद्याच्या या बैठकीमध्ये आगामी विधानसभेचं मार्गदर्शन होणार आहे. आगामी विधानसभा कशा पद्धतीनं लढल्या जातील त्याची राजनीती ठरणार आहे. अशा पद्धतीचं उद्या अमितभाई शाह आणि वरिष्ठांकडनं उद्या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन होणार आहे.
तुम्ही ज्या सद्गुरू मठाच्या संदर्भात या ठिकाणी राहता, तिथलं नेतृत्व करता, या भागात मेट्रोचं स्टेशन व्हावं अशी अपेक्षा तुम्ही प्रशासनाचा पाठपुरावा केलाय का?
मी लहानपणापासून स्वारगेट जवळील पर्वती दर्शनमध्ये राहायचो. त्यानंतर या ठिकाणी मठाच्या शेजारी मी गेले 25 वर्ष राहायला आलो. मठाच्या शेजारी आता सातारा रोडवरती अनेक प्रकारचे रस्त्याचे प्रयोग झाले, म्हणजे मेट्रो असेल, उड्डाणपुलं असतील, काही सिग्नलचे समस्या असतील, अशा अनेक समस्याला या स्वारगेट ते कात्रजच्या सातारा रोडचे नागरिक यांना खूप त्रास झालेला आहे. परंतु आता त्यांच्या त्रासाला कुठेतरी विराम मिळणाराचा प्रसंग आलेला आहे. या महामेट्रोमुळे या सातारा रोडचं वाहतूकही कमी होईल आणि नागरिकांना सुलभतेनं प्रवास करता येणार आहे आणि महामेट्रो लवकरच सुरू होईल. आगामी काळामध्ये त्याचं टेंडरिंग होईल आणि काम सुरू होईल आणि आता आपल्या या भागातील आमच्या मठाच्या शंकर महाराज मठाच्या परिसरातील सर्वच नागरिकांना या महामेट्रोचा लाभ घेता येईल. 1992 पासूनचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे.
2002ला मला महानगरपालिकेचं भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. सलग 4 वेळा मी या पर्वती मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढवलेली आहे. आता यावर्षी मला 30-32 वर्ष पक्षाचं काम करत असल्यामुळे आता मी पक्षाकडे मागणी केली आहे की मी पर्वती विधानसभा भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे आणि मी ती पक्ष नेतृत्वाने जर मला संधी दिली तर मी चांगल्या मताने ती निवडून आणेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Chhatrapati News 24 संवाद साधल्याबद्दल आबा आपले खूप खूप धन्यवाद आणि आपणास भविष्य काळासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.